खरं तर खूप छान अ, कार्यक्रम होता, कारण अ, काय काल व्हायला हवं होतं जे झालं नाही आणि आज काय चाललंय किंवा उद्या काय आणखी छान होऊ शकतं याविषयी थेट संवाद जो झाला आणि अ, त्या निमित्ताने अ, नागरिकांच्या मनातनं जे काही प्रश्न मांडले गेले आणि त्याची अतिशय समर्पक अशी उत्तरं अ, अध्यक्षांनी दिली, तर कार्यक्रम अतिशय छान, लाईव्ह मी असं म्हणेन इंटरॅक्शन झालं, संवाद झाला आणि काही प्रश्न जे मांडता आले नाहीत तर असे कार्यक्रम अ, अनेक कार्यक्रम व्हावेत जेणेकरून नागरिकांच्या मनातले प्रश्न, एक स्वप्नातली मुंबा नगरी कशी असावी याकरता जे काही असतील ते बाहेर येतील. आणि मला असं वाटतं प्रशासन जर अ, ते घडवण्यासाठी कटिबद्ध असेल तर त्यांनाही त्यातून अ, काही निश्चित अ, सूचना मिळतील. तर असे कार्यक्रम अ, पुन्हा पुन्हा व्हायला हवेत जेणेकरून आपल्या सर्वांना या मुंबईमध्ये एक स्वप्नाची नगरी पुन्हा पाहता येईल. अन्न वस्त्र निवारा मूलभूत गरजा आहेत. आपण एकीकडे इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये खूप प्रगती करतोय, पण मूलभूत गरजांमधली त्या विषयावर मी काम करतोय म्हणून मी असं म्हणेन की पाणी या विषयावर रेन वॉटर हार्वेस्टिंगसारखा जो विषय आहे तो फार गांभीर्याने घेतला गेला पाहिजे, कारण मुंबईमध्ये पाऊस खूप आहे आणि अ, भारतामध्ये इतर शहरांमध्ये बँगलोर किंवा चेन्नईसारख्या शहरांमध्ये अ, महानगरपालिकांनी तिथल्या सरकारने अ, खूप चांगल्या पद्धतीने काही योजना राबवल्या आहेत जेणेकरून नागरिकांनी अ, तिथे हा अशा प्रकारचे प्रकल्प राबवून पाण्याचा प्रश्न सोडवणा सोडवण्याचा प्रयत्न केलेला आहे यशस्वीपणे. तर मुंबईमध्ये मात्र हा अतिशय दुर्लक्षित राहिलेला प्रश्न आहे. मला असं वाटतं की अ, महानगरपालिकेने नवीन अ, जे काही अ, श- शासन अ, येऊ घातलं आहे या निवडणुकीनंतर, त्यांनी याला अ, फोकस करून जर काही योजना आणल्या आणि महानगरपालिकांच्या आस्थापनांमध्ये, हॉस्पिटल्समध्ये, शाळांमध्ये त्यांनी स्वतः जर ह्या योजना राबवल्या तर मला वाटतं नागरिकसुद्धा त्याचं अनुकरण करायला कमी पडणार नाहीत आणि नक्की एक चांगला अ, प्रकल्प अ, मुंबईमध्ये मार्गी लागेल जो इतकी वर्ष अ, परिणामकारकरित्या राबवलेला दिसत नाही. तर रेन वॉटर हार्वेस्टिंगसारखा विषय मला असं वाटतं आणि अ, मी तो विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे. अ, जरूर मला वाटतं या अशा कार्यक्रमांमधनं असे विषय जर मांडले गेले आणि त्याचा जर अ, उपयोग झाला येणाऱ्या काळामध्ये तर सर्व आपल्या सर्वांना हे अ, लाभदायक ठरेल.